नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगरपंचायत हद्दीतील युवा उद्योजक व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे वडगाव शहराचे अध्यक्ष अतिश ढोरे यांच्या वाढदिवसानिमित्त वडगाव शहरामध्ये वडगाव शहराची ओळख ही वडाच्या झाडांनी झाली पाहिजे, यासाठी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मुंबई पुणे महामार्गाच्या दुभाजकामध्ये वडाची झाडं लावण्यात आलेली आहेत. तर प्रत्यक्षात या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे वडगाव शहराचे अध्यक्ष उपस्थित आहेत आणि सर्व मित्रमंडळ त्यांचं उपस्थित आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे पर्यावरण संवर्धन संरक्षणासाठी एक सामाजिक जबाबदारी म्हणून आज जे हे वडाचे झाडं लावण्यात आलेले आहेत, तर प्रत्यक्षात या ठिकाणी सुधाकर भाऊ ढोरे आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊ. भाऊ, काय सांगाल नेमकं?
वडगाव शहर भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष आमचे पुतणे अतिश ढोरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी वडाच्या झाडाचं वृक्षारोपण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. प्रथमतः या वडगाव शहरामध्ये वडाची झाडं जास्त होती, परंतु काही काळाने काही झाडं उमदळून पडली, काही कारणास्तव काही झाडं काढावी लागली. म्हणून या दोन्ही हायवेच्या मधला जो स्पेस आहे या स्पेसमध्ये आमचे वडगाव शहर अध्यक्ष, युवा अध्यक्ष यांनी सांगितले की आपण इथं झाडं वृक्षारोपण करूया आणि अतिशय चांगला हा उपक्रम त्यांनी केला. त्याबद्दल मी वडगाव शहराच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छाही देतो आणि त्यांचं कौतुकही करतो.
भाजप वडगाव शहर अध्यक्ष संभाजी म्हाळसकर आहेत, काय सांगाल?
सर, तसं वडगाव या शहराची ओळख ही वडाच्या झाडामुळेच होती. म्हणजे पूर्वी तसं म्हणजे भारत स्वातंत्र्याच्या अगोदर तसं गावाला आमच्या पोटोबाची वाडी म्हणून गावात म्हणजे इतिहासात पोटोबाची वाडी म्हणून गावाची नोंद होती. परंतु इंग्रज काळानंतर या मावळ तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त वडाची झाडं जर कुठं असेल ती वडगावमध्ये होती. म्हणून या गावाला वडगाव म्हणून नाव पडलं. प्रत्येक गावाची काहीतरी आख्यायिका असती, काय नावाचं साधर्म्य कशामुळे आहे ते सांगितलं जातं. तसं आमच्या वडगावला वडाचे झाड मुळंच वडगावची ओळख होती. काही झालेले ज्या वेळेला हा रस्ता वाढला त्यावेळेला या बाजूची सगळी झाडं तोडली गेली. विकासात्मक कामामध्ये रोड रस्त्याच्या मध्ये ती वडाची झाडं तोडली गेली, त्यामुळं आता वडाची झाडं कमी झालेली आहे. वडाचं झाड वड असेल म्हणजे ही देशी झाडं आहेत, वड, पिंपळ, उंबर हे जास्त ऑक्सिजन टाकणारे आहेत, म्हणजे जीवन वायू देणारे. सगळ्यात जास्त जर कोणचं झाड देत असेल तर ते वडाचं, पिंपळाची झाडं असतात, ही देतात. म्हणून आमचे युवा अध्यक्ष यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही सर्वांनी ठरवलं की आपण वडगावमध्ये ना वडाची झाडं लावून आपल्या वडगावचं जे भावी म्हणजे मागील हे होतं, वैभव होतं वडाच्या झाडाचं, तर त्याचं ते मिळवून देण्यासाठी आपण वडाच्या झाडाचीच निवड करायची. एकतर काय झालेलं, आता महिलांना आहे ना वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची झाडं पूजायला राहिलेली नाहीयेत, म्हणजे अगदी तुरळक झालेली आहे. पूर्वी आमचं वडाचं झाड, वडाच्या खाली म्हटलं की पंचमुखी मारुती अशी एक ओळख होती, वडाच्या झाडाखाली या.
मग अशी वडाची झाडं लागली तर त्या वडगावचं परत वडगाव म्हणून वैभव यायचं असेल तर त्याला वडाची झाडं लावून आपण ते वैभव परत मिळवूया, असं आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं आणि ते आम्ही आता साक्षात उतरवतोय. आज या दिवशी मी माझे सहकारी असतील, युवा मोर्चाचे अध्यक्ष आतिशजी यांच्या वाढदिवसानिमित्त हे कार्यक्रम करतोय. त्यामुळे त्यांच्या भावी आयुष्याला मी सुख समृद्धी लाभावी, त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत आणि असंच आपण आहे ना निसर्गावरती प्रेम करावं सर्वांनी, मी अशी या प्रसंगी इच्छा व्यक्त करतो.
तर या ठिकाणी वडगावचे भाजपचे नेते अनंता कुडे आहेत. काय सांगाल की हा स्तुत्य उपक्रम आहे की वाढदिवसानिमित्त इतरांना प्राणवायू ह्या वडाच्या झाडामुळे मिळणार आहे आणि हा जो महामार्ग आहे पूर्वी गजबजलेला होता, पण आता तुम्ही पुन्हा हे संकल्प केलाय, काय सांगाल?
खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे आमचे वडगाव शहराचे अध्यक्ष आतिशजी ढोरे यांच्या संकल्पनेतून जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरे पक्षी सुसोरे ही आळविती, या उक्तीप्रमाणे भारतीय जनता पार्टीचा हा एक नवीन उपक्रम आम्ही वाढदिवसाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं चालू करत आहोत. आज आतिशजींच्या वाढदिवसाच्या निमित्त आम्ही 5 वडाची झाडं लावण्याचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. परंतु भविष्यकाळात वर्षभरामध्ये ज्या ज्या कार्यकर्त्यांचा आमचा वाढदिवस येईल या पुणे मुंबई हायवेलगत सुमारे 100 वडाची झाडं लागतील असा संकल्प आम्ही या आजच्या दिवसाच्या निमित्तानं करतो. सन्माननीय आमचे सहकारी आतिशजी ढोरे यांना त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. एवढंच नाही की आज नुसतं झाड लावलं तर वर्षभर त्या झाडासंदर्भात त्याला लागणारं खत असेल, त्याला लागणारं पाण्याची व्यवस्था असेल, हा सर्व उपक्रम भारतीय जनता पार्टी वडगाव शहर भविष्यकाळात करत राहील ही आशा या ठिकाणी व्यक्त करतो.
सोसायटीचे चेअरमन नारायणराव ढोरे आहेत, काय शुभेच्छा द्याल?
आज या वडगाव शहरामध्ये आमचे पुतणे आतिश गोपाळ ढोरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा असल्यामुळे त्यांनी हा उपक्रम जो केलेला आहे तो खरोखर चांगला केलेला आहे. न भविष्य न भूषती असा हा उपक्रम खरोखर चांगल्या प्रकारे केलेला आहे. आणि ह्या झाडाला संपूर्ण म्हणजे जे काय पाणी लागेल किंवा खत लागेल याची पुरेपूर तो काळजी घेईलच. आणि तसं म्हटलं तर आपलं हे वडगाव आहे, ह्या वडगावची खरी ओळख संभाजीराजेंनी आपल्याला सांगितलेलीच आहे की हे वडाची वाडी नाही, ते वडगाव पोटोबाचं वडगाव. आणि वडगाव म्हणजे खास आपलं वडाचे झाड असल्यामुळे त्याला वडगाव हे नाव प्रसिद्ध झालेलं आहे. अशा ह्या वडगावमध्ये हा उपक्रम केलेला आहे, खरोखर आनंदाची बाब आहे. आणि आता ही जी जोडी आहे संभाजीराजे अध्यक्ष आणि युवा अध्यक्ष आतिश, हे दोघं जसे कार्यरत झाले त्याप्रमाणे ह्यांनी अतिशय चांगले उपक्रम केलेले आहेत. त्या दोघांच्याही मी मनापासून आभार व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
या ठिकाणी भूषणजी मुत्ता आहेत, काय सांगाल या उपक्रमाबद्दल आणि आतिशजी ढोरे यांना काय शुभेच्छा द्याल?
आमच्या वडगाव शहर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अभ्यासू त्याचप्रमाणे तडफदार अध्यक्ष आतिशजी ढोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज वृक्षारोपणाचा हा कार्यक्रम संपन्न होत आहे. वृक्षारोपणच याची निवड का केली? हा असा उपक्रम आहे की आपण आज करतो, मात्र याचा फायदा पिढ्यानपिढ्या मिळतो. गो ग्रीन असेल, ग्लोबल वॉर्मिंग असेल, याचं सर्वत्र आपण पाहतो की भारताचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून देखील ग्लोबल वॉर्मिंगचं काम संपूर्ण भारतामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे चालू आहे. गत काळात आपण पाहिलं की आदरणीय गडकरी साहेब असतील, त्याचप्रमाणे सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेब असतील, यांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने 33 कोटी वृक्ष देखील काही वर्षांपूर्वी लावण्याचा एक विश्वविक्रम त्या निमित्तानं केला होता. आज आमचं मावळ हे हरित आहे, सुखद समृद्ध आहे आणि याच्यामध्येच भर घालण्याचा प्रयत्न आज आमचे सन्माननीय अध्यक्ष आतिशजी ढोरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं होत आहे. आज एक झाड लावलं की त्याचा फायदा पिढ्यानपिढ्या मिळतो, याच उदात्त हेतूने त्यांनी हा उपक्रम हाती घेतला. कोणत्याही वायफळ खर्च न करता इतर खर्चाला फाटा देऊन एक समाजोपयोगी निसर्गप्रेमी त्यांनी उपक्रम राबवला, त्याबद्दल त्यांचे मनापासून मी आभार मानतो आणि त्यांना वाढदिवसानिमित्त देखील मनापासून शुभेच्छा देतो.
ज्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त एक सामाजिक उपक्रम म्हणजे वृक्षारोपण, आणि ते पण वडाचं झाड जे आहे हे उंचीनं उंच आणि चांगलं झाड लावलेलं आहे, कारण हे झाड आता पावसाळा सुरू असल्यामुळे हे लवकरच जीव धरण आणि या ठिकाणी ज्या महामार्गावरनं असंख्य वाहनं जातात त्या वाहनांमधनं कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजन हे जे विषारी वायू बाहेर पडतात त्याला फिल्टर करण्याचं काम हे वृक्ष करत असतात. ही गरज ओळखलेली आहे. काय सांगाल, आज तुमच्या वाढदिवसानिमित्त वडगाव नगरपंचायत हद्दीमध्ये वडाच्या झाडाचं रोपण केलंय आणि पक्षाच्या वतीनं या महामार्गाच्या दुतर्फा 100 वड लावण्याची तुम्ही संकल्प आहे, काय सांगाल?
नक्कीच सर, माझे मार्गदर्शक मुन्ना भाऊ माळसकर असन, आमचे नारायणांना ढोरे असन, सुधातात्या असन, भूषण भाऊ असेल, अनंत भाऊ कुडे असेल, त्याचप्रमाणे गणेश भाऊ असेल, आमचे माझे मित्रमंडळी, माझे सहकारी, सगळे सहकारी. आज माझ्या झाडांना मी एक फोन केला की आपल्याला झाडाचं वृक्षारोपण करायचं आहे, तर ते एका फोनवरती सगळी धावून आलेली आहेत. खरंच मला त्या गोष्टीचा आनंद होतोय. आणि आम्ही मार्गदर्शन करताना मला सांगत असतात की आपल्या वडगावची ओळख ही वडाच्या झाडामुळं प्रसिद्ध आहे पहिल्यापासून. तर आपल्या वडगावमध्ये वडाची झाडं यांचा नामनिषेध झालेला आहे. तर आम्ही नक्कीच वडाची झाडं ही हायवे रोडच्या मध्यभागी लावण्याचा उपक्रम केला आहे. तो आम्ही जाणाऱ्या येणाऱ्या गाड्यांना त्याची अडचण होणार नाही याची दक्षता घेतलेली आहे. आणि नक्कीच या हायवे रोडला लावण्याचा मागचा उद्देश असा आहे की मुंबई पुणे हा मेन हायवे लोकांना जाता येताना कळालं पाहिजे की इथं वडाची झाडं जास्त आहेत, त्याच्यामुळे या वडाला वडगाव, वडाच्या झाडांमुळे या गावाला वडगाव नाव पडलेलं आहे. नक्कीच आम्ही येत्या काळामध्ये आमच्या वडगावची जी हद्द चालू होती तिथून तर अक्षय पॅलेसपर्यंत नक्कीच तिथं 100 झाडं लावायचा उपक्रम येत्या वर्षभरात नक्कीच करल अशी तुम्हाला मी ग्वाही देतो. आणि वायपट खर्च न करता झाडं झाडं लावल्यानंतर ना आपल्या इथं खाली अनाथ आश्रम मुलांचं एक वसतिगृह आहे, तिथं धान्य वाटप अशा समाजोपयोगी आपण कार्यक्रम केलेले आहेत. येत्या काळात असेच तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली समाजोपयोगी कार्यक्रम करत राहू. धन्यवाद.
MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.